मुंबई महानगरात जोरदार पाऊस पडू शकतोय. मुख्यमंत्र्यांनी देखील काही वेळापूर्वीच मुंबई कंट्रोल रूममध्ये जाऊन आढावा घेतला आहे. समुद्राच्या भरतीची एक मोठी माहिती हवामान खात्याकडून देण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. थेट गेटवे ऑफ इंडिया या परिसरातून आमच्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत जोडले आहेत. जुई, आपण पाहतोय एक वाजून सत्तावन्न मिनिटं ही टाइम देण्यात आला होता, मात्र आता एक वाजून एकोणसाठ मिनिटं अर्थातच दोन वाजायला अवघा एक मिनिट बाकी आहे. सध्या त्या ठिकाणचं वातावरण कसं आहे, प्रशासनाकडून नेमकी काय खबरदारी घेतली जाते?
वर्षा, काल मध्यरात्रीपासूनच मुंबईमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आणि तोच पाऊस अद्यापही पडतो आहे. हवामान विभागाने एक वाजून सत्तावन्न मिनिटाला भरतीचा अंदाज दिला होता, हाय टाईडचा अंदाज दिला होता. मी सध्या उभी आहे गेटवे ऑफ इंडिया इथे आणि आपण इथे पाहू शकता की पोलीस प्रशासनाकडून खबरदारी घेत घेतली गेली आहे, कारण का जो कोणी या ठिकाणी येत आहे त्यांना पोलीस इथे उभं राहू देत नाही, कारण का हायटाईडची वेळ दिली गेली आहे. लाटा ज्या आहेत त्या बाहेर येणार आहे त्या परिसरामधून, अशात कोणालाही नुकसान होऊ नये, कोणाचीही जीवितहानी होऊ नये यासाठी पूर्ण खबरदारी पोलीस प्रशासनाकडून घेतली जात आहे. मात्र त्याच्या उलट नागरिक जर आपण पाहिले तर मग पोलिसांचं न ऐकता इथे जो कठडा आहे जिथे जिथून पाणी बाहेर येणार आहेत अगदी तिथेच जात आहेत, सेल्फीज काढत आहेत, फोटोज काढत आहेत. पोलीस प्रशासनाचं नागरिकांकडून ऐकलं जात नाहीये, त्यामुळे कुठे ना कुठेतरी आता पोलीस प्रशासन देखील आपला बंदोबस्त इथे आणखीन वाढवत आहे, तैनात करत आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर मग पुढचे काही तास जो हा मुसळधार पाऊस आहे तो असाच सुरू राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवलेला आहे. दोन वाजता हायटाईडची वेळ दिली आहे आणि भरती आहे पाण्याला आणि अशातच पाणी जे आहे ते बाहेर पडणार आहे याच परिसरामधून. खरं तर ही एक धोक्याची घंटा आहे, कारण का मुसळधार पावसाला सुरुवात मुसळधार पाऊस अजूनही सुरू आहे, त्यात भरती आणि हायटाईड म्हणजे मुंबईमध्ये पाणी तुंबण्याची दाट शक्यता दिसून येत आहे. कारण का रेल वाहतूक जी कुठे ना कुठेतरी सुरळीत झाली होती ती पुन्हा एकदा विस्कळीत होण्याची चिन्ह दिसून येत आहेत. जर असाच पाऊस आणि हायटाईड सुरू राहिलं तर मग तर दुसरीकडे रस्त्यावर पाणी साचल्यामुळे जी वाहतूक आहे ती वाहतूक देखील ठप्प होऊ शकते, वाहतूक कोंडी ठिकठिकाणी होऊ शकतात. त्यामुळे हायटाईडचा परिणाम असा देखील या विपरीत पद्धतीने होऊ शकतो. दोन वाज दोन जवळपास वाजत आलेले आहेत. हायटाईड भरती म्हणजे लाटा कधीही बाहेर येऊ शकतात, खबरदारी पोलीस प्रशासनाकडून घेतली जात आहे. मात्र नागरिक जे आहेत ते ऐकत नाहीयेत, त्यामुळे कुठे ना कुठेतरी पोलिसांना अजून जास्त शर्तीचे प्रयत्न इथे करावे लागत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये हवामान विभागाने जो अंदाज दिला आहे ती हायटाईड सुरू होईल आणि पाणी बाहेर येण्याला सुरुवात होईल. वर्षा,
जुई, या संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून आम्ही जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. पुन्हा एकदा थेट जाऊयात गेटवे ऑफ इंडिया या परिसरामध्ये आपल्या प्रतिनिधी जुई जाधव आपल्यासोबत आहेत. जुई, सध्याची परिस्थिती काय आहे?
वर्षा, पावसाचा जोर वाढलेला आहे. खरं तर पाऊस हा काही क्षणासाठी थांबलेला होता, मात्र तोच पाऊस पुन्हा एकदा वाढलेला आहे. गेटवे ऑफ इंडियाची जर तू ही परिस्थिती पाहिली तर हळूहळू पाणी देखील वाढत आहे. जी हाईटाईडची परिस्थिती सांगितली होती हवामान विभागाने ती आता काही वेळानंतर दिसायला सुरुवात होईल, कारण का पाणी जे आहे समुद्राचं ते आता हळूहळू वाढायला सुरुवात झालेलं आहे. मी मगाशी देखील जसा उल्लेख केला तसं पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क करण्याचे पूर्ण प्रयत्न केले जात आहे. ठिकठिकाणी गेटवे ऑफ इंडियाच्या इथे बॅरिकेटिंग केलं गेलं आहे, जेणेकरून कोणीही पुढे येऊ नये आणि कोणाच्याही जीवाला धोका निर्माण होऊ नये. मात्र नागरिक पुढे येऊन आनंद घेत आहेत सेल्फी आणि फोटोच्या नादामध्ये. पावसाचा जोर जर असाच कायम राहिला तर मात्र मुंबईमध्ये पुन्हा एकदा पाणी भरलं जाऊ शकतं. हळूहळू आता ह्या लाटा ज्या आहेत त्या उसळत आहेत आणि काही क्षणानंतर ह्या लाटा ज्या आहेत त्या बाहेर येतील. हायटाईडची वेळ एक वाजून सत्तावन्न मिनिटाची होती, मात्र आता पावसाचा जोर वाढल्याने हायटाईड जी आहे ती भरती पुन्हा एकदा आपल्याला दिसून येऊ शकते. पाणी जे आहे ते याच किनारपट्टीवरून बाहेर येऊ शकतं आणि जर असाच पाऊस कायम राहिला तर मात्र जी रेल्वे वाहतूक सुरळीत झाली होती काही क्षणांसाठी ती पुन्हा एकदा विस्कळीत होऊ शकते. जे रस्ते सुरू झाले होते, जिथे वाहतूक कोंडी सुटली होती तिथे पुन्हा एकदा वाहतूक कोंडी निर्माण होऊ शकते, कारण का पाणी रस्त्यांवरती साचायला सुरुवात होऊ शकतं. अशा परिस्थितीमध्ये पुढचे दोन ते तीन तास हा पावसाळा असाच सुरू राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवलेला आहे. त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून जर गरज असेल तरच घराबाहेर पडण्याचा इशारा देखील दिला आहे आणि वर्क फ्रॉम होम ज्यांना जमत असेल त्यांना वर्क फ्रॉम होम करण्याचे आदेश देखील देण्यात आलेले आहेत. वर्षा.
जुई, मुख्यमंत्र्यांनी अगदी काही वेळापूर्वीच सांगितलं आहे की सर्व टीम त्या ठिकाणी तैनात करण्यात आल्या आहेत. कशा पद्धतीने बॅरिगेटिंग लावण्यात आले तू दाखवू शकतेस का आपल्या प्रेक्षकांना?
वर्षा, गेटवे ऑफ इंडिया म्हटलं की बरेच लोक केवळ मुंबईत नाही तर मुंबईच्या बाहेरून देखील लोक येतात इथे गेटवे ऑफ इंडिया पाहण्यासाठी.
हम्म
मात्र आज पावसाळा आहे आणि पावसाळ्यातच हायटाईडची देखील घोषणा करण्यात आली आहे आणि त्यासाठी बॅरिकेटिंग जर तू इथे पाहिलंस तर मग गेटवे ऑफ इंडिया चा जिथून हा कठडा जो कठडा पट्टा आहे तो सुरू होतो तिथेच पोलिसांकडून बॅरिकेटिंग केलं गेलं आहे. बॅरिकेड्सच्या पलीकडे जर तू पाहिलेस तर मग नागरिकांची मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते आहे, कारण का जर तुम्हाला पावसाचा आनंद घ्यायचा आहे, जर तुम्हाला भरतीचा आनंद घ्यायचा आहे तर मात्र बॅरिकेड्सच्या पलीकडे जाऊन आनंद घ्या, अशा प्रकारचे आदेश इथे पोलिसांनी दिलेले आहेत. आधी केवळ काहीच पोलीस इथे होते, मात्र आता इथे पोलिसांची तुकडी वाढवण्यात आलेली आहे, कारण का जसा जसा पाऊस वाढत आहे जशी तशी भरतीची वेळ पुढे येत आहे. बाहेर ज्या लाटा आहेत त्या मोठ्या प्रमाणात जवळपास आपण पाहिलं तर मग चार पूर्णांक चाळीस मीटरच्या इतक्या ह्या ज्या लाटा आहेत त्यावरती उसळणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने दर्शवला होता.
त्याच अनुषंगाने नागरिकांची काळजी घेण्यासाठी मुंबई महानगरपालिकेची टीम असेल, पोलिसांची टीम असेल, जवान असेल, हे सगळे इथे तैनात झाले आहेत केवळ मुंबईकरांना सतर्क करण्यासाठी आणि त्यांच्या जीवाला काही नुकसान होऊ नये यासाठी. मात्र मुंबईकरांनी देखील त्यांना तितकंच सपोर्ट जे आहे त्यांना तितकंच समर्थन केलं पाहिजे. नागरिक इथे बाहेर येऊन सेल्फीच्या नादामध्ये या कठड्याच्या जवळ जात आहेत, तरीही पोलीस त्यांना अडवत आहेत. पावसाचा जोर आता वाढलेला आहे आणि असाच मुसळधार पाऊस पुढचे दोन ते तीन तास सुरू राहतील असा अंदाज हवामान विभागाने दर्शवलेला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं इथे भरती आहे.
निश्चितच जुई, या भरती संदर्भातले प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.